राज्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा कहर सुरू आहे. दरम्यान चिपळूण सह्याद्री भागात आज अर्धा तास मुसळधार पडलेल्या पावसाने अडरे, अनारी परिसरातल्या नद्या प्रवाहित झाल्या आहेत. चिपळूणमध्ये ढगफुटी सदृश पाऊस सुरू आहे. मे महिन्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असताना या भागातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नद्या प्रवाहित झाल्यामुळे गावातील पुलाचे काम करण्यासाठी आणलेले साहित्य देखील या पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेले. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवला. या गावातील पाण्याने तुडुंब भरून गेलेली शेती आणि दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अडरे आणि अनारी या गावांमध्ये अचानक इतका पाऊस कसा झाला याविषयी हवामान खात्याकडून अद्याप कोणतेही स्पष्टीकरण आलेले नाही. हवामान खात्याने राज्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला होता, परंतु चिपळूणमध्ये अवघ्या अर्ध्या तासात रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.